बसलेला आहे आणि इथे पारशिवाडीचा राजा बसणार आहे. आणि हे सागर कदम यांचे पप्पा आहेत. हाय करा. हा सा गणपती आणला, वाजवायचं नाही मग सांगायचा. तर मित्रांनो वाटतं इन्स्ट्रुमेंट काढा चालू केलंय. बॅगा भिजला वाटतं, बॅगा भिजला. आज पारशिवाडीच्या राजाचं आगमन आहे. म्हणजेच हे बघा बाप्पा आपला दरवर्षी सेम असतो आणि बाप्पाला सोनं असतं, मुकुटे, हार आहे, परत फुलं आहेत सोन्याची, हे आम्ही दिली आहेत बाप्पांनी. परत कानातले आहेत, भाली आहे, अजून उंदीर मामा भरपूर आहेत. याच्यात ना टाकलं बघ, ही चांदीची दुर्वा आहे, मोदक आहे, भरपूर काय काय आहे बाप्पा. तर तुम्हाला आल्यावर दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मेस्त्री तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आहे आपल्याला पारशिवाडीचा राजा शो, म्हणजे आपलं टी शर्टवर तिचे नाव आहे, दाखव टी शर्टवरचं नाव. हे बघा, पारशिवाडीचा राजा प्रसन्न, तो हाच बाप्पा आपला. त्या बाप्पापासूनच आपण मागणी केलेली की आम्ही बीट्स ओपन करतो तर आम्हाला तुझा आशीर्वाद असू दे. तर आता 2 का 3 वर्षानंतर आपण या बाप्पाचं आगमन वाजवतोय, कारण आपले ऑर्डर डन होते. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मित्रांनो समजून घ्या तुम्ही की माझे ब्लॉग लेट येतात, कारण माझ्याकडे मोबाईल पण नाही. मी आता शूट करतो डोडोच्या मोबाईलवरती. तर लवकरच आपले कंटिन्यू ब्लॉग येतील, ते नक्की बघा आणि भरपूर प्रेम द्या. तर आता पोरं सगळे गेले ठाण्याला, आपली संसार वगैरे, तर मीच सगळं इन्स्ट्रुमेंट करतो आणि शैलेश आहे, डोड्डो आहे आणि बाकीचे अर्धी पोरं येतात. आणि आज आपलं सेटअप असेल 6 बेस, 4 साईड ड्रम, 2 थाप, 2 ताशा आणि 2 रोटो. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सगळ्याला गणेश चतुर्थीचा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तर आपण तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. चला, माझ्या घरातले फुकट येऊन खातात, सकाळी सकाळी वाजलेत बघा 10:30, 10:30च्या वर.
हा माझं घर आहे आणि याचं घर सांगतोय. हा माझ्या घरी आलाय आणि याचं घर सांगतोय.
सगळ्यांना ब्लॉगमध्ये माहिती आहे कोण बघतं. बघा माझा घर बघू शकता तुम्ही. असा टी शर्ट पण माझा.
ब्लॉग साठी काय केलेलं माझंच घर आहे. ब्लॉग
बाबू मामा फुकट आलाय की नाही खायला? हा ए मामा फुकट आलाय ना खायला? खरं सांग.
बाबा इथं बघ.
नवीन टी शर्ट
A few moments later.
पोरा घेऊन चालले हातगाडी. आणि बड्डे बॉय बघा
ते मला स्टँड कसा बघ बघ, चाललं बघा वन
बर्थडे वाला बघा. Happy birthday to you.
<laughs>
हे बघा, हे गोट्या. तर आता आम्ही चाललोय म्हणजे माणिकलाल पासून वाजवणार आहे फटाफट इथून. आता आम्ही ते लोक तर निघालेत तिथून आणि आपला काही सेटअप झालेला नाही आणि हातगाडी पण नाही, छोट्या मोठ्या झालो त्यांचा प्रॉब्लेम चालू. हातगाडीचा एक मोठा ऑर्डर घेणं म्हणजे आज एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर बघा आपण लोकेशनला पोहोचणार, तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चंदूला घेऊया आपण आज, कारण त्याचा बर्थडे आहे, त्याच्या आज फुल मजा घेऊया. सेटअप लावायला घेतलेला आता हे बघा. आणि आपल्या बीटच्या मेंबरला म्हणजे चंदू चंद्रकांत निकाळजे यांचा आज बर्थडे, आज बर्थडे, तर बर्थडेच्या दिवशी याच्याकडून काम केलं पाहिजे आणि तिची जी समाजसेवा आहे ती आमच्या ग्रुपला लाभली पाहिजे, बरोबर की ना वसुली?
आज बघ माझ्याकडून काम करून घेतात हे बर्थडेच्या दिवशी.
गाबुक झुपूक आज आराम करतोय, हा असा करतोय माझा.
आणि वसुलीच्या डोक्याला घाम येतो, वसुलीच्या डोक्याला घाम बघा. लवकर त्याला पोरगी बघा हो. पण चंदू काय बोलशील बर्थडेच्या दिवशी?
संध्याकाळी तुला घेऊन नाही जाणार आहे.
अरे तुला म्हणजे ही टोपी पण माझ्या म्हणजे मैत्रिणीने गिफ्ट दिली आहे.
मैत्रीण नाही दिली, माझ्या सुनेने गिफ्ट दिली आहे मला सपना. मैत्रीण बोललास बघ.
तर आता सो आपला थोडा वेळात चालू होईल आणि गणपती बाप्पा पण निघाले ठाण्यावरून. हे बघ आपण हातगाडीचा पहिला रेडी करा चालू केली आहे आणि माणिकलाल पासून ते वाजवणार आहे.
इथं दोन ना,
मस्त मस्त.
ते दोन कुठे झालं तिथं?
हा हा बांधराव, हा बांधराव, बोलो बोलो.
बोलो कुछ तो बोलो.
गणपति आने वाले हैं ना?
नहीं नहीं, मंडप में बैठने वाली है.
नहीं नहीं, देवी आ रही, देवी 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 आ रही है.
पारशिवाड़ी सार्वजनिक की गणपति के लिए तैयारी की जा रही है और अपने आपके मंडल का नाम क्या है
हाँ घाटकोपर हम लोग के एरिया में रहते और ये बीट्स का नाम नहीं पता,
और तुम्हारे बेंजो का नाम क्या है?
नहीं पता हम लोग को भी.
ये क्या लिखा है?
बाकी कैसे हो मुन्ना अंकल? साई बांद्रे यांच्यासाठी आणि डोड्डोसाठी
स्वागत स्वागत स्वागत.
बघा काय काय भाई, कधी काहीतरी एवढं तरी केलंय काम. हा
जीव जीव एवढा सामान एवढं, हा जीव एवढा सामान एवढं.
ए बाबा,
हा साई बघा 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 साई.
हा आज फुल जोरात असतील आपली पोरं.
पूर्ण
हे आज आपली पोरं फुल जोरात असतील आज.
मित्रांनो, बाप्पा पण आलेला आहे आपला. पप्प्या पप्प्या गोपी सर, गोपी टॉक्स याचा पण चॅनल आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी वाजू का ते?
नको नको, तू गाडी घेऊन जा, गाडी घेऊन जा.
मला ते वाजवलं गेला.
वाजव.
विचार ना बाबू.
हे कुठे बाप्पा, कुठे?
अरे वेळ
वेळ आहे अजून. हे आमच्या कोकणातलो असा, आम्ही एकाच गावातलो. आणि हे परुळेकर असा, परुळेकर, विवेक परुळेकर. तर कैसा कसास तू? बरो असं ना? हे माझ्या विक्रोळीक राहता आणि आकडे येतो. यो यो तो. हे कुठे पोचला? कुठे? हे कुठे पप्प्या गणपती?
अरे बघ आता टर्न मारेल बघ पाठीवर कसं आहे.
हा आले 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 आले. हिरवं हिरवं दिसलं.
हिरो हिरो नाही आहे.
अरे म्हणजे आपलं पोरं आले ती बघ. आला टेम्पो आलेला आहे आपला.
अरे काय गाडी चालवतो,
अरे गणपती बाप्पा
काय गाडी चालवतो बाबा.
एकदम रेडी ठेवलंय.
इले इले कदमांचं इलय.
अरे लय डेंजर गाडी लावली.
साईराम. लालू आला पळ रे. हे लालू आला, हे लालू आला पळ. हे लालू आला, हे लालू मारेल आता, लालू मारेल. हे याला तुला टी शर्ट नाही दिलं, पप्पाने टी शर्ट घातलाय, तुला टी शर्ट नाही. परत पावसाने हजेरी लावलेली आहे. मगातपासून ऊन होतं आणि आता लगेच पाऊस.
पाऊस निघत राजा.
डोड्डो बघा कान नसल्याने बघतो. गणपती बाप्पा पण आलेले आहेत आणि पोरांनी इन्स्ट्रुमेंट सगळं आता पावसात पाऊस जाईल की नाही काय वाटतं? पाऊस जाईल? या भावाने आंघोळ करून आले म्हणून तो पाऊस आलाय.
मी आंघोळ करतो रोज.
आता बोल, खरं खरं सांग, मगाशी काय बोललास?
मगाशी आंघोळ केली.
तुला कसं माहिती?
तुला कसं माहिती मी आंघोळ केली असं विचारणार रे.
एवढा लाजतोस का? एवढा लाजतोस का? इकडे बघ पत्या. अरे इथे तर बघ ना जरा.
चंदूला घे ना, बड्डे दादा आज.
पारशिवाडीचा राजा आणि पारशिवाडीचा मामा. तर गणपती बाप्पा आहे 2024चा. हा भाईचा पोरगा कीर्तिश भाई, हाय कर. आणि पोरगी हाय हाय.
बवा बाय बवा बाय बवा बाय. चलो हे बघ, आता सेटअप झालेला आहे रेडी आणि मी थापडोल वाजवला. पांडे भाई
नवीन ब्लॉग, नवीन आपल्या गाणी पाहिजे सगळी,
सगळं सगळं नवीन सगळं.
अरे कधीपासून हे ब्लॉग बिग कर, आता वाजव चालू कर पहिले.
नवीन गाणी पाहिजे.
हा माझा भाव आहे ना, ब्लॉगच्या ह्याच्यामध्ये जाणार आहे बघ.
येडा झालाय तो येडा.
काय?
तर मित्रांनो आता चालू आहे, तुम्हाला डायरेक्ट चालू होतानाच भेटतो. चला
चलिए शुरू करते हैं।
बाई, काय प्रकार?
मित्रांनो, आजचा शो संपलेला आणि माझी हालत पण बघितली तुम्ही. आणि हा शेखर दादा आमचा. काय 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 तुझी व्हिडिओ टाकेल, एवढं लक्षात ठेव. तुझी व्हिडिओ टाकेल मी.
अरे कोणाला पाठवलं की नाही?
काय आलं, काय आलं? हा, तर मित्रांनो, तुला गणपती बाप्पाची मूर्ती पण दाखवतो मी थोडी, म्हणजे आमच्या बसली आहे ती. बाप्पा होय, मस्त.
काय बाकी ते झालं आहे. आहे घरी जेवतोय वाटत, जेवतोय आता.
दुसरी मूर्ती कुठे ठेवली? अच्छा इथे वापस.
तो आला होता, बघितला बघा.
बघितलं असेल तुम्हाला. नंतर मी डेकोरेशन पण दाखवतो थोड्या वेळात, म्हणजे आत्ता नाही का उद्या दाखवेल. उद्या जर मी इथून उद्याच्या ऑर्डरला दिसलं चालू केलं तर तुम्हाला दाखवतो. आता आपलं ऑर्डर संपलेली आहे, तर थोड्या वेळात आपल्याला मुकुट आणि सोनं वगैरे सगळं घेऊन यायला जायचं आहे, घ्यायला जायचं आहे वाजव, ते पण एक थाप एक ताशा घेऊन. तर तुम्हाला तेव्हा बघा आपलं कसं आणतात सोन्याचा मुकुट आणि हार वगैरे. तुम्हाला सांगितलं मगाशी की आपल्या बाप्पाला सगळं सोन्याचं म्हणजे हे आपलं दागिने आहेत, तर बघा तुम्ही नंतर थोड्या वेळाने. आणि तुषार ब्लॉग पण हालत बेकार झाली बाबा उन्हामुळे वाट, आणि प्लस गुलाल गुलाल सतरंगी केलाय.
उन्हामुळे वाट लावली.
ते इन्स्ट्रुमेंट काढायची घाई चालू आता. साईड ड्रम माझा. गीतेश तू फुल फेमस आहेस
आणि मित्रांनो, ही आपली वहिनी आहे, प्रसादची गर्लफ्रेंड. सगळ्या पोरींनी लक्ष द्या, अनफॉलो करायला इंस्टाग्रामवर.
माहिती. <laughs>
ह्याची सेटिंग इथे.
नका नका, अनफॉलो नका करू.
फुल सपोर्ट आहे, सपोर्ट आहे ना. ही माझी होणारी बायको. हाय अगं बाई, शी शी बाई कसं.
तो बघ तिकडे हाय प्रकार, हाय प्रकार.
हा
भांडूपची भनभन आहे ही.
तू असशील भणभण.
कट होईल जेली, कट करेल.
हा कटा.
हा हे कट करणार मी.
घाबरतो जेली ती. भांडुपला तुमच्या इथे कुठे गणपती येत नाही का?
हे हवा
हे गाव आहे, गाव आहे.
बरोबर आहे.
हे चल चल चल, ये हिला घेऊन चाललोय मी.
नाही नाही, मी चालली आहे. हा, ह्याच्यावर जाते.
कुठं आलाय? मी पण येतोय मग.
नाही, एक चंदूने ऑफर दिली आणि एक ह्यानी दिली आहे.
नाही मी येणार आहे,
तर आता ह्याच्यावर जाते, चंदूवर जाते.
मी येणार आहे.
हा लालू आपण
तिघं जण, 1 2 3 4 जण.
हा आणि नाव आहे ना वाळत टाका.
नाही नाही, नाव्या काय थोबडी ते भाई बोलतो ना.
चला मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो इन्स्ट्रुमेंट ठेवून. आता आपण चाललोय गणपती बाप्पाचं सोनं घ्यायला आहे बघा. ह्याच्यात मुकुट वगैरे सगळं आहे. नंतर काय आलं?
काका म्हणजे मला एकटाच.
नाही ना एकट्यात कसं काय, बाप्पा आहे आपल्याबरोबर. तर नंतर तिकडे बाप्पाच्या म्हणजे ते मुकुट वगैरे सजवणार आहे, तिकडून वाजवत येणार. तर बघा आपल्या बाप्पाचं सोनं तुम्ही. आता एक ताशा, एक स्नेअर, एक थाप घेऊन चाललेलो आहे. क्या बोलता भैया, काय जरा रेडी. यो भाईचं घर असा, बाप्पासाठी हे मुकुट वगैरे सजवलेलं आहे. तर बघत हा
हे काय काय नाही यार, एक मिनिट, एक मिनिट.
हा मोठा आहे, 2-3 मोदक आहे. तो बघतो. काय
एवढा काय हळू बोलतोयस?
एक आहे उंदीर मामा.
उंदीर मामा.
गेलं बारीक मुकुट नाही घात, त्याला हे लागलं.
भाईने आपल्याला मोदक खायला दिला, धन्यवाद.
हे भाई मला दे.
आणि आवळा पोरगा कसा.
काय करूया, हे मागे ठेवूया.
हे बरोबर राहू दे ना का, ते बरोबर आहे, असंच राहू दे ना.
हा असं राहू देऊ.
हा असंच राहू दे.
आणि हार हार नको ठेवू ना,
सोन्याचं.
हार नाही राहणार,
हार नाही राहणार,
हार नको ठेवू ना,
हार नको, बस झालं.
बस झालं एवढं.
हार राहील, हार नाही राहणार,
नाही राहणार रे
नाही
नाही राहणार.
मोठं.
असं क्रॉस राहावा लागेल.
मग तुम्हाला असं ठेवावं लागेल असं.
हा तेच असं ठेवावं लागेल.
हा
तो चालेल का नको?
हा ठेव, चालेल.
चालेल ना, भरलेलं वाटेल.
हे घे, हे घे,
अंडा लक्ष
भाईकडून मोदक.
पटकन पटकन.
हे घे.
हा नाही उगाच सोडायला जात नाही, पूजेला बसव.
राणी
ए चल लवकर लवकर. ए गणू,
तो पांडे भडकला ना माझ्यावर,
का
पाण्या माझं नाव पाण्याला सांगितलं तो माझ्यावर बनवला.
मग काय करू? मी नाही बोलला ना तो,
ए चल रे बाबू चल,
मला किसन बोलला.
आता वाजवत नाही आपल्या बाप्पाकडे आणि बाप्पाला वाजवत.
जमी वाजवतो चल.
काका वाजवा, काका वाजवा.
बरोबर असंच असतं ना.
चालू करतील, बाप्पाकडे येणार, बाप्पाला अर्पण करणार. हे बघा पिशवी माझी पण काढ तर.
हे पकड किसन काका,
अशी कशी का जमते?
काय आलं?
पकड जरा.
तू कुठं चाललाय?
चला चला.
चप्पल घालून बरोबर आला.
ते पट्टा पण उलटा घातला, काय घातलं मला समजलं नाही.
सकल जगाचा तारणहार.
तुम्हाला मगाशी सांगितलेलं मी स्टार्टिंगला फुलं आपण दिलेली आहे. बघा आता फुलं आता घालतात आपली लास्ट. हे बघा बाप्पाला फुलं आपण दिलेली.
बाप्पा थोडं ह्या साईडला खाली पडलंय. हा इथे पडलं, इथे
साईडला आलाय.
हा साईडला, हा ते ह्या साईडला खाली आलं.
विनायका तू दैवत अमुचा विनायका तू, हे गजानन हे
तर मित्रांनो, आजचा VLOG तुम्ही बघितला असेल आणि हात पारशिवाडीचा राजा आणि सोनं पण तुम्ही बघितलं असेल कसं अर्पण केलं ते.
ओमकारचा
आणि आजचा VLOG जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. तोपर्यंत चंदूला पण हॅपी बर्थडे करा सगळ्यांनी.
कमेंट सेक्शन मध्ये तुमचं प्रेम होतो जाऊ द्या.
हा तर चला, टाटा, बाय बाय.